नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई 2024चे जे निकष बदललेत, ज्यामध्ये मदत दुप्पट करण्यात आली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. सतत पडणाऱ्या पावसामुळे राज्यात अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत मिळणारी नुकसान भरपाई ही कमी आहे. हे लक्षात घेता शासनाने 28 जुलै 2024 रोजी मिळत असलेली नुकसान भरपाई दुप्पट करण्याचा GR काढला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती GRमधील पाहणार आहोत. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा 8 ऑगस्ट 2024चा निर्णय आहे. यामध्ये दिलेला आहे की निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदेय राहील. बघा, यामध्ये पूर्णतः दिलेलं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना पुरेशी मदत तातडीने मिळावी याबाबत मंत्रिमंडळाच्या 30 जुलै 2024च्या बैठकीत दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयाने मंजूर केलेल्या विशेष दरास एक वर्षाने मुदतवाढ देण्याबाबत निदेश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासनाने निर्णय घेतला आहे. बघा, मदतीची बाब व निकष. 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असेल, घर पूर्णतः वाहून गेले असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाले असल्यास. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे प्रचलित दर: प्रति कुटुंब 2500 कपड्याच्या नुकसानीकरता, प्रति कुटुंब 2500 घरगुती भांडी व वस्तू यांच्या नुकसानीकरता. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे निकष व विशेष दर: प्रति कुटुंब 5000 कपड्याच्या नुकसानीकरता आणि घरगुती भांडीसाठी 5000 रुपये असे आहे. तर आता मदत निधी देण्यासाठीची कार्यपद्धती: वाढीव दराने होणाऱ्या 5000 खर्च राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच लेखाशीर्ष खर्च घालण्यात 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र पाण्यात बुडाले असल्याची अट शिथिल केल्यामुळे देवायच्या मदतीची प्रकरणात संपूर्ण निधी 10,000 राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच राज्य शासन देणार आहे हे निधी. दुकानदार असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे दुकानदारांना द्यावयाची मदत जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांचं नाव स्थानिक मतदार यादीत आहे व जे राशन कार्ड धारक आहेत, अशा दुकानदारापैकी अधिकृत नोंदणीकृत महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नियम 1948 खालील परवाने धारक दुकानदार यांच्या पंचनामाच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या 75% रक्कम किंवा जास्तीत जास्त 50,000पर्यंतची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. हे पण राज्य शासनाच्याच तिजोरीतून देण्यात येणार आहे. टपरीधारक असेल तर काय बघा, यासाठी तोच निकष आहे, स्थानिक रहिवासी असावा, त्याचे मतदार यादीत नाव असावे, राशन कार्ड असावं, तो नोंदणीकृत टपरीधारक असावा. बघा, याच्यासुद्धा ते सुद्धा 75% नुकसान रक्कम व जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत देण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. अशा प्रकारचा हा म्हणजे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचं रक्कम दुप्पट करणारा जीआर आहे. आपल्याला आणखी काही माहिती पाहिजे असल्यास तशी कमेंट आपण व्हिडिओमध्ये करावी. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.